नमस्कार आज सकाळी ज्योतिबा गार्डनमध्ये वॉकिंग करीत असताना एक जखमी पक्षी नायलॉन धाग्यामध्ये अजून जखमी झाला होता पक्षी म्हणजे ती गार पक्षी आहे तर मुलांनी किंवा नागरिकांनी पतंग उडवताना हो जरा काळजी घेतली तर बरं होईल कारण अशा मोठ्या प्राण्यांशी जीवाशी खेळणं आपल्या माणुसकीला शोभत नाही आहे ज्या पक्षीची आम्ही नायडोंच्या जागेतून सुट्टा केली आहे पण आम्हाला एक अशी गोष्ट निर्दर्शनास आली की हे पक्षी जर जखमी झाले किंवा कोणाला जर आज काही अपघात झाला पक्षाचा तर या पिंपाऊ महापालिकेची एकही वैद्यकीय सेवा उपलब्ध नाही आहे अत्यावश्यक सेवा उपलब्ध नाही आहे म्हणजे शहराच्या नावलौकिकात ही खूप मोठी निंदनीय बाब आहे की आम्ही तीन ठिकाणी या पक्षाला घेऊन फिरलो सकाळपासून पण आम्हाला एकही कोणी सहकार्य केलं नाही शेवटी आम्ही बावजांच्या सेंटरला कॉल करून त्या पक्षाची जी माहिती दिलेली आहे आता ते पक्षाची माहिती दिल्यामुळे त्यांनी आम्हाला ती मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि ती टीम आता त्यांची त्या काळ एवढी श आपल्याकडे येणार आहेत आणि त्यानंतर हे पक्ष आम्ही त्यांचे स्वाधीन करणार आहे पण आमची महापालिकेला विनंती आहे की आपल्या महापालिकेच्या शहरामध्ये एखाद्या वैद्यकीय आर्ज अत्यावश्यक सेवा उपलब्ध करून अशा पक्षी पक्षांना जीवदान देण्याचं काम महापालिकेने करावे असे आम्ही त्यांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र नाव नाही